या मातीची आण राखली ते सलगर काळ्या प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. त्यांना Honda Shine देऊन राजे साहेबांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी बक्षीस.
एक मिनिट घेतो की थांब, घेतो की थांब.
ए रंजिता,
दादा गाव कोणतं?
ए रंजिता,
हो दादा, गाव कोणतं?
सलगर.
सलगर. बैलांचं नाव काय?
सुंदर्या छब्या.
सुंदर्या छब्या. मित्रांनो, बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी शर्यत शौकीन मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत कागल माल येथे.
चला.
जनरल बैलगाडी शर्यत तुम्ही पाहू शकता मित्रांनो. काय रिस्की लय झालं, रिस्की मैदान लय आहे. सोडून येणार युट्यूब चॅनल तीस हजार तीस हजार बारकीने गाठी गावशीला बघा. जनरल बैलगाडी शर्यत पब्लिक ढीग आहे बघा, तिकडून इकडून इकडून तिकडे असा खेळ चालू आहे बघा मित्रांनो सकाळपासून. आता शेवटचं मैदान आहे. गावचा निसर्ग शर्यत शौकीन सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. गावचा निसर्ग शर्यत शौकीन, गावचा निसर्ग शर्यत शौकीन. पुढे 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 कशाला काय दिसतंय की नवीन काहीतरी वेगळं करायचं हो, सगळे एक करायचं नाही, वेगळं काहीतरी. कुठं येणार आहे काय?
हो का इथे समोर येणार आपले.
हो काय
एक अस्मितेचा अभिमानाची ज्यांनी जे या मातीची आण राखली ते सलगर काळ्या प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. त्यांना Honda Shine देऊन राजे साहेबांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी बक्षीस वितरण होत आहे. राजे साहेबांना विनंती करतो, सलगर काळाचे गाडीवाहन चालक मालक आपण स्टेजवर यायचं आहे. स्टेजवर या. जोडीच्या बैलाचं नाव सुंदर्या. या गाडीसाठी गाडीवान होते गाडीवान शिवाजी कुरडो. एकदा जोरदार टाळ्या वाजवायचं या गाडीवानासाठी. शिवांना शिवांना हो शिवाजी शिवांना गाडी. अरे बैलाची अस्मिता काय असते आणि बैलाचा अभिमान काय असतो या कागलच्या माळावरती आपल्याला पाहायला मिळतो.